शेतकऱ्यांनो, ही आहे हळद आणि या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया हळद लागवडीसाठी एकरी आपल्याला बेणं किती लागते. हे बघू शकता, हे आपला दोन एकरचा फट आहे हळदीचा. तर डायरेक्ट आपण सांगू शकत नाही एकरी बेणं किती लागते, कोणाला कमी पण लागू शकते, जास्त पण लागू शकते, कारण ते ते आपल्या लावगणीच्या पद्धतीवर अवलंबून असते की नाहीतर मग मी असं सांगून देणार अंदाजे आणि तुम्ही म्हणशाल का बा तू म्हणला होता एवढा लागते आणि जास्त लागला आम्हाला, कमी पडलं बेणं. तर बघा आता ही जे तुम्हाला दिसत आहे लावगणीची पद्धत, तर हे या या दोन दोन सरीमधलं जे अंतर आहे ते आहे चार फुटाचं. चार म्हणजे आता हे मधातलं जे अंतर आहे ते साडेतीन फूट आहे आणि यांच्या दो या दोन सरीमधलं जे अंतर आहे तर हे अंतर आहे एका फुटाचं. तर <clears throat> तसं हे बेड जे आहे आहे आता हे बेड बेड पद्धत नव्हती, आम्ही काकराच्या मदतीनं हळद लावली होती. नंतर ते पॉवर वीडरच्या मदतीनं याला बेड करण्यात आला, भर टाकण्यात आला. तर यानुसार आम्हाला जे बेणं लागलं होतं ते वीस क्विंटल लागलं होतं, म्हणजे वीस क्विंटलच्या जवळजवळ लागलं होतं. अशा पद्धतीनं जर हळद लावली तर तुम्हाला एकरी दहा क्विंटलच्या जवळजवळ बेणं लागते. ही पद्धत एक झाली. आता या याचबरोबर आता ही जी हळद आहे, आता तुम्ही जे शेंग लावशाल, आता हे बघा, हे जे अंतर आहे दिसत आहे तुम्हाला, हे भरपूर अंतर दिसत आहे. हे बघा, एक एक भरपूर अंतर दिसत असेल तुम्हाला. तर याची जे योग्य पद्धत असते, कमीत कमी सहा इंच ज्या सहा इंच अंतर हे दोन शेंगाच्या मधातलं असलं पाहिजे, तेव्हा योग्य मानले जाते. कारण कारण हळद जेव्हा <clears throat> मोठी होते तेव्हा जे ते जे शेंगा आहेत त्याचे जे फुटवे काढते त्या फुटव्याला भरपूर जागा भेटते. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, इथे जे फुटवे काढलेले आहे याला भरपूर जागा भेटली, मोकळी जागा भेटली. यामुळे मग हे शेंग बरोबर अशी फुगू फुगू शकते, लांब होऊ शकते, दाटण नाही होणार त्या शेंगाला, फुगण्यास सोपं जाणार. म्हणून योग्य पद्धत हे सहा इंच कमीत कमी ठेवायला पाहिजे तुम्ही. काही काही शेतकरी काय करतात, <clears throat> जवळजवळ लावतात, आपलं तीन इंचावर लावते, कोणी चार इंचावर, मग त्यानुसार आपल्याला बेणं कमी जास्त लागू शकते. पहिल्यांदा जर तुम्ही हळद लावगणीचा विचार करत असाल तर माझा एक सल्ला राहील, काही कारण आम्ही आता यावर्षी जे हळद लावली होती ती काकराच्या मदतीने डायरेक्ट लावली होती. तर त्यामुळे झालं काय की रान हे पाणी जास्त पडल्यानं रान कडक झालं, त्यामुळे आम्हाला आमचे जे शेंगा आहे ते बरोबर फुगल्या नाही, जास्त लांब नाही झाल्या. मग तुमचा तसा नुकसान होऊ नये म्हणून आमच्या अनुभवावरून सांगत आहे की तुम्ही जर पहिल्यांदा जर हळद लावगणीचा विचार करत असाल तर बेडवरच लावा लावा शक्यतो बेडवरच लावा. थोडासा खर्च जास्त होईल पण बेडवर लावला तर तुम्ही फायद्यात राहशाल.